तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुकच्या जिल्हा परिषद विद्यालयातील सन 2000ला इयत्ता 10वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा नुकताच अतिशय उत्साहात संपन्न झाला. तब्बल 26 वर्षानंतर एकत्र आलेल्या या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमिलन सोहळ्यात शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. या कार्यक्रमाला 70 ते 80 विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच शिक्षक, शिक्षिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य चारुदत्त मेहरे हे होते. दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्नेहमिलन सोहळ्यानिमित्ताने एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी आपापला परिचय करून देत शाळेच्या जुन्या आठवणी परत अनुभवल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश पटके, विनोद राखोंडे, नितीन निमकर्डे, प्रवीण अढाऊ, श्रीकांत बावस्कार, जगदीप पांडव, प्रकाश रेडे, प्रशांत बावस्कार, दीपक जळमकार, सतीश नेरकर, प्रफुल्ल देशमुख आदींसह माजी विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.